ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिरोलीत शॉर्ट सर्किटने दत्त फौंड्रीला आग, आगीत कंपनीचे लाखोचे नुकसान. शिरोली औद्योगिक वसाहतीमधील दत्त फौंड्रीला शॉर्ट सर्किट होऊन लागलेल्या आगीत कंपनीचे ऑफिस जळून लाखोचे नुकसान झाले. वेळेवर अग्निशामकच्या बंबास पाचारण केल्याने आग आटोक्यात आली. शिरोली औद्योगिक वसाहतीमधील जाफरानी वजन काट्याजवळ असणाऱ्या दत्त फाउंड्रीला कंपनीच्या ट्रान्सफॉर्मरमध्ये अचानक बिघाड होऊन शॉर्ट सर्किट झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त होतोय. पण ही आग कशामुळे लागली हे मात्र समजू शकलं नाही. कंपनीची दर्शनीय बाजू ही पूर्णपणे फायबर ग्लासची असल्याने दक्षिण बाजूच्या भागास आग लागून या आगीने बघता क्षणीच रौद्ररूप धारण करत ट्रान्सफॉर्मरला आग लागल्याने कंपनी शॉर्ट सर्किट होऊन मोठ्या प्रमाणात आगीचे व धुराचे लोट हवेत पसरले. या आगीने रौद्ररूप धारण केल्यामुळे आग आटोक्यात आणण्यासाठी कोल्हापूर येथील अग्निशामकच्या जवानांना पाचारण करण्यात आलं. दोन अग्निशामक बंबाच्या जवानांनी पाण्याचा मारा करून शर्थीचे प्रयत्न करत आग आटोक्यात आणल्याने मोठा अनर्थ टळला. या कंपनीत लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. महानकार्य न्यूजसाठी कुबेर हंकारेसह विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.